नमस्कार. नारी की महानता, पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या या विचारांवर आधारित या विशेष सादरीकरणात आपलं स्वागत आहे. आज आपण स्त्रियांची जी मूळ शक्ती आहे आणि समाजातली त्यांची जी अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे, त्यावर एक नजर टाकणार आहोत. हे संपूर्ण विवेचन खरं तर आचार्यजींच्या त्याच सखोल विचारांवर आधारित आहे. त्यांनी स्त्रीच्या गौरवशाली स्थानावर खूप विस्ताराने लिहिलं आहे. तर मग सुरुवातच एका मूलभूत विचाराने करूया की स्त्री ती फक्त जन्मदात्री नाहीये, तर ती संपूर्ण मानवजातीची निर्माती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर तिला स्वतःच्या या शक्तीची जाणीव असणं खूप गरजेचं आहे. चला तर मग जरा खोलवर जाऊन पाहूया की स्त्री ही पहिली निर्माता आणि पहिली गुरु कशी ठरते. जरा विचार करून बघा, एका आईची शारीरिक, मानसिक आणि हो, आध्यात्मिक स्थितीसुद्धा तिच्या मुलासाठी जणू काही एक ब्लूप्रिंटच तयार करते. तिचं आरोग्य कसं आहे, तिचे विचार काय आहेत, तिची मूल्य कोणती आहेत, हे सगळंच्या सगळं थेट मुलामध्ये उतरतं. आणि म्हणूनच जर आपल्याला एक विकसित समाज हवा असेल, तर त्याचा पाया स्त्रीचा विकास हाच असला पाहिजे. बरं, ही झाली वैयक्तिक शक्तीची गोष्ट. पण हीच शक्ती संपूर्ण समाजावर कसा परिणाम करते हे जाणून घेणं खूप इंटरेस्टिंग आहे. चला पाहूया. इथे बघा, समाजाची तुलना एका रथाशी केली आहे. किती सुंदर रूपक आहे हे. कल्पना करा की एका रथाचं एक चाक लहान आहे आणि दुसरं मोठं. तो रथ सरळ चालेल का? नाही, कधीच नाही. तो एकाच जागी गोल गोल फिरेल. अगदी तसंच पुरुष आणि स्त्री हे समाज नावाच्या रथाची दोन चाकं आहेत. आणि जोपर्यंत ही दोन्ही चाकं समान मजबूत, समान विकसित होत नाहीत, तोपर्यंत समाजाचा रथ योग्य दिशेने पुढे जाऊच शकत नाही. आणि म्हणूनच शारीरिक असो, बौद्धिक असो, सामाजिक असो की आर्थिक, या प्रत्येक क्षेत्रात स्त्रियांना पुरुषांप्रमाणेच विकासाची समान संधी मिळणं अत्यंत गरजेचं आहे. कारण समानतेशिवाय समाजाची प्रगती अशक्यच आहे. आता ही शक्ती आणि हे चारित्र्य नेमकं कसं असावं याचं एक खूप सुंदर आणि जिवंत उदाहरण पाहूया एका पौराणिक पात्राच्या माध्यमातून. ही गोष्ट आहे सत्यभामा आणि द्रौपदी यांच्यातल्या एका संवादाची. सत्यभामेने द्रौपदीला विचारलं की तिच्या यशस्वी कौटुंबिक जीवनाचं रहस्य तरी काय आहे? त्यावर द्रौपदीचं उत्तर खूप महत्त्वाचं होतं. ती म्हणाली, मी माझ्या इच्छा, वासना आणि अहंकार या सगळ्यावर नियंत्रण ठेवते आणि अत्यंत श्रद्धा आणि भक्तीने सर्वांची सेवा करते. म्हणजे बघा, द्रौपदीचं हे वागणं हे कुठल्याही दिखाव्यासाठी नव्हतं, तर ते तिच्या आतून येणारं होतं. तिच्या आंतरिक शक्तीचं, तिच्या शिस्तीचं आणि तिच्या भक्तीचं ते एक प्रतिबिंब होतं. चारित्र्यसंपन्नता म्हणजे काय याचं हे एक सर्वोत्तम उदाहरण आहे. हा प्राचीन आदर्श आपल्याला एक मजबूत पाया तर देतो, पण उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आजच्या काळात आपण हे कसं लागू करू शकतो? तर याचं उत्तर दडलं आहे शिक्षण आणि सन्मानात.
मग प्रश्न उभा राहतो की समाजाच्या खऱ्या प्रगतीसाठी नक्की करायला काय हवं? कोणता मार्ग आहे? उत्तर अगदी स्पष्ट आहे. सगळ्यात आधी शिक्षणाचा प्रसार, तोही जाणीवपूर्वक करायला हवा. हुंड्यासारख्या ज्या काही हानिकारक सामाजिक प्रथा आहेत त्या मुळापासून उपटून टाकाव्या लागतील. आणि हो, एक अशी संस्कृती निर्माण करावी लागेल जिथे एकमेकांना खरा सन्मान दिला जाईल. यात विधवांबद्दलची सहानुभूतीही खूप महत्त्वाची आहे, जेणेकरून त्यासुद्धा समाजाला आपलं योगदान देऊ शकतील. आणि जेव्हा आपण शिक्षणाबद्दल बोलतो तेव्हा ते केवळ पुस्तकी ज्ञान नसावं, तर ते सर्वांगीण असायला हवं. असं शिक्षण जे स्त्रियांना व्यावहारिक जीवनकौशल्य देईल, आध्यात्मिक ज्ञान देईल आणि त्यांना एक सक्षम आई आणि समाजाचा एक मजबूत आधारस्तंभ बनवेल. आणि आता आपण या संपूर्ण चर्चेच्या कळसाकडे येतोय आणि तो म्हणजे स्त्रीच्या मूळ दैवी स्वरूपाला ओळखणं. एक गोष्ट इथे स्पष्ट केली आहे की स्त्रिया पुरुषांपेक्षा कमी नाहीत. उलट त्यांच्यामध्ये काही गुण तर नैसर्गिकरित्या श्रेष्ठ असतात, जसं की धैर्य, सहनशीलता आणि सगळ्यात महत्त्वाचं आत्मबळ. हीच ती अर्धांगिनीची संकल्पना आहे, जिथे स्त्री ही दुय्यम नाही तर एका पूर्णाचा समान आणि अविभाज्य अर्धा भाग आहे. तिच्याशिवाय कुठलंही कार्य, मग ते आध्यात्मिक असो किंवा सांसारिक, पूर्णच होऊ शकत नाही. तर या विवेचनाचा सार काय? तो हाच की एका आदर्श समाजामध्ये एका चांगल्या आईचं स्थान हे सर्वात आदरणीय आणि अमूल्य असतं. आणि जाता जाता एक प्रश्न जो प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. एक आदर्श समाज घडवण्यासाठी आपण स्त्रियांचा सन्मान आणखी कसा वाढवू शकतो, यावर विचार करणं खूप महत्त्वाचं आहे.